नमस्कार मैत्रिणींनो, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला दाखवणार आहे टमाटर आमलेट. अगदीच झटपट होणारी रेसिपी, तुम्ही जेवणाबरोबर बी खाऊ शकता, नाश्त्याबरोबरही खाऊ शकता. तर हे पहा, इथे मी घेतलेले आहे टमाटर, मिरच्या घेतलेल्या आहेत पहा दोन तीन, आणि दोन तीन तुकडे म्हणजे पाकळ्या लसणाच्या पण घेतलेल्या आहेत, आणि अर्धा इंच असं आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. एवढं साहित्य इथे घेतलेलं आहे मी. आणि इथे पहा, आता मी हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे मी. पहा बरं, तर हे सर्व टाकते मी आणि वाटून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. मिरच्या टाकल्या, आलं टाकलं आणि लसणाच्या पाकळ्या, हे सर्व, आणि थोडीशी कोथिंबीर पण घालते आता त्याच्यामध्ये. हे पहा, थोडीशी कोथिंबीर घातल्यामुळे थोडा हिरवा रंग येईल त्याला, अशी कोथिंबीर घालायची जराशी. हे पहा, आता बंद करते, पाणी न घालता वाटायचे आपल्याला. इथे बघा, आता बा बाउल घेतलेला आहे, असं म्हणजे मिक्सिंग भांडं घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये घालणार आहे ते वाटलेलं सा सर्व काही. बघा, रंग असा झालेला आहे त्याचा, वाटून टमाटर आणि मिरच्या हे सर्व वाटलेलं आहे ना आपण, त्याचा रंग तो तो तसा झालेला आहे. आता हे सर्व मी चमच्याच्या साहाय्याने काढून घेते सर्व याच्यात. थोडंसं पाणी टाकून बी धुवून घ्यायला हवी आहे, का की थोडासा आहे मसाला आपला, त्याच्यामुळं भांड्याला लागलेला आहे बरंच, तरी मी काढून घेते व्यवस्थितशीर. जरासं पाणी टाकते थोडंसं, आपल्याला नंतर बी पाणी लागणारच आहे त्याला, तर आत्ताच त्याच्यात थोडंसं पाणी धुवून टाकल्यामुळं आपलं वाया पण जात नाही आणि सर्व काही भेटतं आपल्याला, जेवढं घेतलेलं आहे तेवढं आपल्याला भेटतं. हे पहा, टाकून दिलेलं आहे मी आता याच्यामध्ये. आता पुढचं साहित्य आपल्याला काय काय लागते पहा जरा. तर हे जरा मिक्स करते थोडंसं, पाणी टाकलेलं आहे ना आपण म्हणून. आता इथे पुढे मी घेणार आहे एक वा एक वाटी भरून बेसन पीठ, म्हणजे अशी सपाट वाटी, पूर्ण नाही. हे बघा, एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे, म्हणजे आपलं डाळीचं पीठ असतं ना ते आहे. हे पहा, आता इथे आपल्याला कुरकुरीत होण्यासाठी ते आपल्याला आमलेट बनवायचं आहे ना, तर टमाटर आमलेट बनवायचे, मग ते कुरकुरीत होण्यासाठी थोडासा दोन चमचे, दोन अडीच चमचे मी रवा टाकणार आहे, छोटे चमचे आहेत, मग तुम्हाला तुमच्या अंदाजाने टाकू शकता, तुमचं किती पीठ आहे त्याच्यावर टाकू शकता. तर मी दोन चमचे छोटे चमचे आहे ते मिक्स करून घेते, आता टाकलेले आहेत, आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं.
त्याच्यामध्ये भिजल्या पाहिजे जरा, का की रवा आहे ना थोडा भिजला पाहिजे आपला. मग थोडंसं लव लगेच मी मिक्स करायला घेतलेलं आहे. आणि आपल्याला झटपट करायचे ना, त्याच्यामुळं पटकन होणार आहे, जास्त वेळ पण नाही खाणार आपला बनवायला किंवा काही नाही. हळद टाकलेली आहे रंगासाठी, रंग छान येतो त्यांनी हळदीनी. हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहे पण हळ हळदीनी रंग छान येणार आहे. म्हणून कोथिंबीर घातलेली आहे. खायला एवढं सुंदर लागतं ना ते, खूप मस्त लागतं. एक कांदा छोटा घेतलेला आहे बारीक करून तो टाकलेला आहे. एक टमाटर घेतलेला आहे, आपण वाटण पण घातलेलं आहे आणि इकडे बारीक करून तुकडे पण टाकलेले आहे टमाटरचे, का की आपल्याला जास्त टमाटर घालायचे, टमाटर आमलेट बनवायचे आपल्याला म्हणून. मीठ पण घातलेलं आहे चवीनुसार, आपल्याला अंदाज पकडून मीठ घालायचं आपल्या चवीचं. आणि पाणी घालून कन्सिस्टन्सी करायची आपल्या. मी आता दोन प्रकारचे करून दाखवणार आहे तुम्हाला, एक जाड करून दाखवणार आहे, एक कुरकुरीत करून दाखवणार आहे. मग तुम्हाला त्या ह्याला कसे पीठ लागणार आहे ते पण सांगणार आहे पुढे. आणि हे कशाबरोबर खायचं, क कधी खायचं ते पण सांगणार आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा, छोटासा व्हिडिओ आहे, जास्त काही नाही मोठा, खूप छोटा व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे हे पटकनी म्हणजे झट झटपट होणारी रेसिपी आहे आणि तुम्ही टिफिनसाठी वापरू शकता किंवा तोंडी लावण्यासाठी बी उपयोगी पडणार, नाश्त्यासाठी बी उपयोगी पडणार, जेवणाबरोबर बी उपयोगी पडणार. म्हणजे बऱ्याच जागी हे उपयोगी पडू शकतं असं आहे हे आपलं टमाटर आमलेट. छान मिक्स करून घेतलेलं आहे मी. पहा या पद्धतीच्या कन्सिस्टन्सी आत्ता ठेवलेली आहे मी. आता नंतर परत मी थोडंसं पाणी घालून वाढवणार आहे तो. तर पहा इथे मी टाकते जिरं. जिरं टाकल्यामुळं काय होतं, स्वाद छान येतो, जिऱ्याचा सुगंध छान पसरतो त्याच्यामध्ये, म्हणून थोडंसं अर्ध्या चमच्यापासून थोडं कमी जिरं टाकलेलं आहे. तर हे बघा हे टाकलेलं आहे मी आणि हे असं सर्व पसरून घेतात. आता मी जाड करणार आहे ना, म्हणून ते जरा जाड टाकलेलं आहे की आपल्याला म्हणजे जाडं हवी. तुम्हाला दोन प्रकार दाखवणार आहे. तर पाहता हे सर्व असं चमच्याच्या साहाय्याने मी सर्वीकडं गोल फिरवलेले आहे. तुम्हाला केवढं मोठं करायचं ते तुमच्यावर आहे, किती मोठं करायचं किती छोटं करायचं ते पण तुमच्यावर आहे. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे सुकतपर्यंत. जाड केल्यामुळं झाकण ठेवायचं. आपल्याला पुढे पुढे सांगते तुम्हाला कुरकुरीत पेल्यावर क करायचं असलं तर काय करायला लागणार आहे ते पुढे सांगते तुम्हाला. आता तर इथे जाड असल्यामुळं त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे मी.
तर दोन मिनटं झाकण ठेवायचं आणि पलटी करायचं. रंग पहा आता कसा येईल त्याला, मस्त रंग आलेला आहे, एकदम सुंदर रंग दिसतोय, खूप छान. अशा तऱ्हेने करत जायचं. थोडंसं तेल सोडायचं जरा कडानी, कमी तेलात उत्तम डिश बनती, मस्त वाटते एकदम खायला पण खूप छान लागते, टेस्टी. आणि टमाटर घातल्यामुळे स्वाद आणखीनच छान येतो त्याला. तर नक्कीच तुम्ही टमाटर आमलेट करायचं असेल तर अशाच पद्धतीने करा, खूप अप्रतिम टेस्टी आहे त्याला. आणि हे प तुम्ही बाहेर कुठे फिरायला गेले तिथेसुद्धा नेऊ शकता, किंवा तुम्ही कुठे ट्रेनमध्ये प्रवास असला तिथे बी नेऊ शकता, किंवा आणखीन कुठे जायचं असलं कोणाकडं तर तिकडे पण जायचं तुम्हाला न्यायचं जेवण तर तिथेही नेऊ शकता. म्हणजे कुठेही तुम्ही हा पदार्थ नेऊ शकता, जरा बी खराब होणार नाही, तेवढाच रुचकर लागणार, तेवढाच छान लागणार. पहा झालेला आहे. तर हे जाड आहे म्हणून असं झालेलं आहे. आता पातळवाला दाखवतो तुम्हाला. अगदी कुरकुरीत करायचा असला तो पण पातळ पीठ केलेलं आहे मी ह्या कन्सिस्टन्सी. बघा आता ह्याला जाळी बघा किती पडलेली आहे. थोडंसं पाणी घातलेलं आहे मी त्याच्यामध्ये आणि पातळ पीठ केलेलं आहे. ह्याला जाळी पडलेली आहे पहा. थोडं पातळ केल्यानंतर जाळी पडती आणि वाटीच्या साहाय्याने किंवा कशाने घ्यायचं आणि संपूर्ण असं बाहेरच्या बाजूने पहिले ओतायचं, मग आतमध्ये ओतायचं मध्ये. त्याच्यामुळं आपल्याला छान जाळी पडते. त्याच्यावर थोडीशी कोत कमी वाटलं तुम्हाला टमाटर का की टमाटर आमलेट आहे ना, थोडंसं वरून तुकडे टाकू शकता त्याच्यावर, काही प्रॉब्लेम नाही. आता ह्याला झाकण ठेवायचं नाही का की आपल्याला कडक करायचं म्हणून, बिना झाकणाचंच करायचं. हे बघा कुरकुरीत व्हायला लागलेलं आहे, अगदी छान मस्त. नक्की तुम्ही करून पहा, खूप टेस्ट आहे त्याला, खूप अप्रतिम टेस्ट लागते त्याला. रंग तर एवढा सुंदर येतो त्याचा, मस्त दिसतं. तर चला नवीन दुसऱ्या व्हिडिओसाठी मी काय काय घेऊन येते पहा तुम्ही. उद्याचा व्हिडिओ काय आहे तो पण पहा, रंग पहा. आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला बाय, परत भेटूया.